प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये इथे आरतीला समजवण्यासाठी मुक्ता आलेली असते. आरतीला केस आरती म्हणते की मी ही केस मागे घेणार नाही, कारण की आता मला लकीशी लग्न करायचं नाही आहे. तर मुक्ता म्हणते, अगं तू ऐकून तर घे ना, तू आता मला माहिती आहे कोणत्या ह्याच्यातून जात आहे, पण तू जरा समजून घे, यामध्ये तुझीच बदनामी होईल आणि लकीची देखील बदनामी होईल, त्यासाठी मी तुला इथे समजायला आलेले आहे आणि तू केस मागे घेऊन लकीसोबत लग्न करावं, तुझ्या बाळाला लकीचं नाव मिळावं, चांगलं कुटुंब मिळावं, त्याच्यावर चांगले संस्कार व्हावे आणि तुझी काळजी त्या घरामध्ये घेतली जाईल, म्हणून मी हे सगळं करत आहे आणि तू आरती चांगला निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तू या मला माहिती आहे तू कोणत्या परिस्थितीतून जात आहे, पण मला तरी वाटतं की तू आता शांतपणे विचार करावा. तेव्हा आरती म्हणते, नाही, आता माझा विचार करून झाला आहे आणि लकीने माझ्या बाबतीत जे मला फसवलं आहे आणि त्या बाबतीत मी आता माघार घेणार नाही, मी ही केस मागे घेऊ शकत नाही. लकीने मला फसवलं आहे त्यासाठी मी आता त्याच्यावर केस केलेली आहे आणि आता मला लकीसोबत लग्न करायची काहीही गरज नाही आणि लकीसोबत मी लग्न करू शकत नाही. आणि आरतीचा हा निर्णय ठाम झालेला असतो. तर आरती म्हणते, मला माहिती आहे तुमचे तुम्हाला म माहिती असेल की तुमचा नवरा कसा आहे, तुमची घरची माणसं कशी आहे, पण मला आता समजून चुकलं आहे, मी चांगल्या प्रकारे त्यांना ओळखते, त्यामुळे आता तुम्ही मला समजवण्याचा प्रयत्न करू नका. आणि आरती उठते आणि म्हणते की आता मात्र नाही, मी तुमची खूप रिस्पेक्ट करत आहे, पण आता मी ही केस मागे घेऊ शकत नाही. तर इकडे वकील म्हणत असतात की हे सगळे निर्णय लेडीजच्या बाजूने लागत असतात, कारण की कायदाच तसा आहे आणि त्या मुलीच्या बाजूनेच तुम केसचा निर्णय लागू शकतो, त्यामुळे आता तुम्हाला काहीतरी त्या मुलीला समजूत काढावी लागेल. तेव्हा सागर म्हणतो, वकील साहेब असं झालं पाहिजे की यामध्ये त्या मुलीची बदनामी व्हायला नको, कारण की तिची बदनामी झाली तर हे मला आवडणार नाही. तेव्हा वकील म्हणतात की हो ना, पण तुमच्या भावाने जी चूक केली आहे ती तर आता आपण इथे वकील साहेब म्हणतात की त्या मुलीने जर ही केस मागे घेतली तर काहीतरी होऊ शकतं. सागर म्हणतो ठीक आहे, मी तिला समजवण्याचा प्रयत्न करेल, पण यामध्ये त्या आरतीची फसवणूक व्हायला नको किंवा तिची बदनामी व्हायला नको एवढंच मला वाटतं, कारण की मुलीची इज्जत, मुलीची बदनामी झाली ना तर ती कुठेही तोंड दाखवायला जागा राहत नाही, असं देखील सागर म्हणतो. तर सागर इथे म्हणतो की बघूया, मी तिची समजूत काढेल आणि बघू काय होतंय ते. आणि मग इथे सागर म्हण लकीला समजवत असतो की लकी म्हणतो की मी मला लग्न करायचं नाही आहे आरतीबरोबर, तू दादू ऐकून घे ना. इथे इंद्रा रडत असते. इंद्रा म्हणते, सागर अरे तू तरी समजून घे ना, आता काय तू ह्याला जेलमध्ये पाठवणार आहे का लकीला? तर त्याने खूप मोठी चूक केली आहे हे माहिती आहे, पण आता त्याला जेलमध्ये जाऊ द्यायचं का? असं करू नको, तू ऐक. आणि मुक्ता इथे मुक्ता आरतीला समजायला गेलेली असते. इंद्रा खूप रडत असते. लकी देखील लग्न करण्यासाठी तयार नसतो आणि इथे सागर म्हणतो आता मात्र नाही, आता मी ग शांत बसू शकत नाही. आणि मग इथे लकी म्हणतो की लकी लग्नासाठी तयार नसतो. मुक्ता घरी येते. मुक्ता म्हणते की आरतीला मी खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण आरती केस मागं घ्यायला तयार नाही आहे, कारण की लकीने तिची फसवणूक केल्यामुळे तिला खूप राग आलेला आहे. तर सावनी इथं म्हणते की आता मात्र यांच्या घरामध्ये मजा येणार आहे. मुक्ताचं देखील तिने ऐकलं नाही. इंद्रा म्हणते हे काय झालं देवा, आता काय करायचं? तर इथे सागर म्हणतो की आता काहीच पर्याय नाही, जर आरतीने केस मागे घेतली तरच आणि लकीच तिथे लकी जर गेला तिची समजूत काढली तरच हे काहीतरी यातून मार्ग निघू शकतो. आता सागर म्हणतो की सगळे मार्ग आता बंद झालेले आहे आणि इंद्रा इथे जोरजोरात रडायला लागते. तिला लकीची खूपच काळजी वाटायला लागते. आणि मग इथे सागर म्हणतो की आता मात्र यावर काहीच पर्याय नाही, आता आरती केस मागे घेत नाही आहे आणि लकीला जेलमध्ये जावे लागेल, कारण की सगळे पुरावे लकीच्या विरुद्ध आहे. आणि इथे इंद्रा खूपच रडते, कारण की इंद्राची साथ द्यायला कोणीच नसतं. इंद्राला लकीबद्दल खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते देवी आई आता मात्र आता काही सगळे पर्याय कोणताही पर्याय उरलेला नाही, आता लकी जेलमध्ये जाईल, आता सगळं घराचं वाटोळं होईल असं इंद्रा बोलत असते. तेव्हा सावनी म्हणते असं कसं? सावनी म्हणते आता मात्र काही खरं नाही, आता लकीला जेलमध्ये जावे लागेल, आरती तर केस काही मागं घेत नाही आहे आणि आता हे काय तुम्हाला तुम्ही काहीच करू शकत नाही. मुक्ता तू काय केलं आहे? त्या आरतीला समजायला गेली होती ना, तेव्हा मुक्ता म्हणते की आता आरती काही समजत नाही, आरती केस मागे घ्यायला तर तयार नाही, आता मात्र लकी तूच तिची समजूत काढू शकतो, तू तिथे जाऊन तिला समजाव, तिच्या बाळाला आणि तिला तुझ्या तिच्या बाळाला तुझं नाव देशील म्हणून, आणि तू तिची समजूत काढली तरच लकी यामधून प काहीतरी मा मार्ग निघू शकतो. हा एकच पर्याय आपल्याकडे उरला आहे. आणि लकी मला तरी वाटतं तू जर तिथे गेला तर आरती नक्कीच समजू शकते. इथे सावनी म्हणते ही मुक्ता काय करत आहे आणि काय लकीचे कान भरत आहे. आणि मग इथे मुक्ता इथे लकीला खूप समजून सांगत असते. लकीला म्हणत असते की लकी आता तू मात्र तुला निर्णय घ्यायचा आहे, तुला काहीतरी करायचं आहे. आरतीची जर समजूत काढली तर आरती नक्कीच ही केस मागे घेईल आणि हा मार्ग यातून मार्ग निघेल, तुझं आणि आरतीचं आयुष्य सुधारेल.
मुक्ता म्हणते की लकी सर्वस्वी आता निर्णय तुझा आहे आणि तू करशील नाही तेव्हा लकी आर इथे मुक्ताला होकार देतो. आणि मग इथे मु इंद्रा म्हणत असते, हे काय झालं, तू काय करशील ग मुक्ता, तू काय केलं आहेस हे, आता माझ्या लकीला कुणीच वाचवू शकत नाही यातून, हे काय होऊन बसलं देवी आई. आणि मग इथे मुक्ता म्हणते नाही तुम्ही रडू नका. इथे मग मुक्ताने लकीला समजून सांगितलेलं असतं आणि लकी देखील ती चूक मान्य करतो आणि आरतीका जाण्यासाठी तयार होतो, आरतीची समजूत काढायला तयार होतो. इकडे मुक्ताला इथे आशूचा फोन आलेला असतो. तर आशू मुक्ताला म्हणतो, अगं तुझं कॉंग्रॅच्युलेशन. तर आशू म्हणतो की तुझ्या नवऱ्याला आशियाई बिझनेस अवॉर्ड मिळणार आहे. आणि मग इथे मुक्ताला काहीच माहीत नसतं. मुक्ता म्हणते, काय सांगतो आहे आशू तू, हे खरं आहे का? तेव्हा आशय म्हणतो की हो, त्याला अवॉर्ड बिझनेस अवॉर्ड मिळणार आहे आणि त्याचं त्यासाठी सिलेक्शन झालेलं आहे आणि खरंच तो यासाठी खूप मेहनती आणि खूप जिद्दी आहे तुझा नवरा आणि आता त्याचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. आणि मुक्ताला हे ऐकून खूपच आनंद होतो आणि मुक्ता म्हणते, काय सांगतो आहे, खरंच सागरने मला हे सांगितलं नाही, कारण की आमच्या घरामध्ये जी काही चालू आहे त्यामुळे सागर विसरलेच असतील. आणि मग इथे आशयने सांगितलेलं असतं की खरंच कारण की सागर सागर खूप मेहनती आहे आणि त्याच्या मेहनतीमुळे त्याला हे अवॉर्ड दिलं जात आहे आणि हे अवॉर्ड त्याला त्याचं नाव यादीत आलेलं आहे, त्याचं सिलेक्शन झालं आहे आणि आता हे अवॉर्ड त्याला लवकरात लवकर मिळणार आहे आणि हेच सांगण्यासाठी मी तुला फोन केला होता. आणि मग इथे मुक्ता म्हणते मुक्ता म्हणते ठीक आहे, बरं झालं. आणि मग इथे आशयनी सागरचं अवॉर्डचं मुक्ताला बातमी कळवलेली असते आणि मुक्ता म्हणते मुक्ता आशयला सांगत असते की आमच्या घरामध्ये जे काही चालू आहे ना त्यातून मी लवकरात लवकर मार्ग काढेल, यातून मी सगळ्यांना सोडवेल. आणि मग आशय म्हणतो की हो ना, खरंच तुझं कुटुंब आता खूपच स्ट्रेसमध्ये आहे आणि मला माहिती आहे, मला तुझ्यावर विश्वास आहे, हे तू करू शकतीस म्हणून. आणि मग इथे मुक्ता म्हणते, हो मी माझ्या कुटुंबाला या सगळ्या प्रकरणातून नक्कीच बाहेर काढणार आहे लवकर, कारण की सागरची तळमळ मला बघवत नाही आणि सागरचं सागरला एवढं मोठं अवॉर्ड मिळणार आहे हे देखील या ड्रेसमध्ये सागरने मला सांगितलेलं नाही. मुक्ता म्हणते की खरंच एक बेस्ट नवरा आणि एक मी कायम सागरच्या पाठीशी उभं राहीन, सागरचे कायमच खूप यशस्वी व्हावे, सागरला खूपच सागरला ह्या बिझनेसमध्ये खूप मोठं नाव सागरचं व्हावं. आणि मग इथे सागरसाठी बुके मागितलेला असतो मुक्ताने आणि मुक्ता बुके बुके घेऊन येते आणि मुक्ता मग इथे म्हणते, सागर तुम्हाला एवढं मोठं अवॉर्ड मिळणार आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही मला सांगितलं नाही. मग सागरला तो बुके देते, सागर खूप खुश होतो. मग मुक्ता म्हणते की हे सगळं मला आशयने सांगितलं. आशय म्हटला की तुझ्या नवऱ्याला खूप मोठं अवॉर्ड मिळणार आहे आणि त्याची लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. आणि सागरला त्याचा राग येतो की आशयकडून मुक्ताला समजलेलं असतं. मुक्ता तर सागर म्हणतो, मुक्ता म्हणते खरंच मला तुमचं खूपच अभिमान वाटतो आणि मला खूप भारी वाटलेलं आहे ही बातमी ऐकून, मी खूप खुश आहे सागर.
आणि तुम्ही असंच नाव कमावं असं देखील मला वाटतं. आणि पण सागरला राग आलेला असतो. सागर म्हणतो, आणि तुमच्या मित्राने तुम्हाला ही बातमी दिली तर? आणि मग इथे मुक्ता म्हणते की सागर असं का वागत असतील, कारण की त्यांना काहीतरी आता घरामध्ये असं वातावरण चालू आहे म्हणूनच सागर असं वागत असेल. पण सागर, मी नक्कीच हे सगळं वातावरण घरातलं ठीक करणार आहे, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे आणि तुम्हाला कायम सुखी आणि समाधानी मला बघायचं आहे. नेहमी तुम्ही आनंदी राहावं आणि प्रत्येक तुम्हाला तुमच्या तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असेच माझी देवाकडे प्रार्थना आहे. स्वामी, माझ्या घराला आणि माझ्या नवऱ्याला सुखी ठेव, असं देखील मुक्ता इथे प्रार्थना करत असते. पण मुक्ताला माहीतच नसतं की सागरला आशयचा राग आलेला असतो, कारण की इथे सागरला आणि आशयचा आणि मुक्ताचं नातं अजिबात आवडत नाही. इथे मग इथे हर्षला कळतं की सागरला अवॉर्ड मिळालेलं मिळणार आहे आणि सागरचं सिलेक्शन झालेलं आहे. तर इथे हर्ष म्हणतो, हे कसं झालं, सागरला कसं काय अवॉर्ड मिळणार आहे? मग इथे मिहिका ते ऐकते तेव्हा ती म्हणते की सागरला अवॉर्ड मिळणार आहे आणि मग ही खूपच चांगली बातमी आहे असं मिहिका म्हणते. खरंच बरं झालं यांना हे अवॉर्ड मिळालं नाही, आता सागरला हे अवॉर्ड मिळणार आहे. आणि मग मग इथे मिहिकाला खूपच आनंद होतो की सागरला अवॉर्ड मिळणार असतं. पण इथे हर्ष मात्र नाराज होतो. हर्ष फोनवर बोलत असतो की हे कसं झालं, मला आशय तो आशयनी हे अवॉर्ड सागरला मिळवून दिला आहे, कारण की आशय हा मुक्ताचा लहानपणापासूनचा बालमित्र आहे आणि हे सगळं त्या मुक्ता मुक्तामुळे त्यांनी केलेलं आहे. मुक्ताने सांगितलं असेल. सगळ्यांच्या मनामध्ये आशय आणि मुक्ताविरुद्ध गैरसमज निर्माण होतात आणि सागरला आता इथे आणि इथे मिहिकाला पण मिहिका म्हणते की मुक्तामुळे नाही आणि आशेमुळे नाही, कारण की सागर जिजू हे खूपच मेहनती आहे आणि त्यांच्या मेहनतीच्या ह्याच्यावर त्यांना हे मिळालेलं आहे. पण मला तुमचं वाईट वाटतं, तुम्हाला हे अवॉर्ड मिळता मिळता राहून गेलं. खरंच दुर् किती दुर्दैव आहे. तुम्ही बिझनेसमध्ये खूप पुढं होता, पण सागरने हे खूप नाव कमवून दाखवलेलं आहे आणि सागरला हे अवॉर्ड मिळालं आहे. मी ती साडी पार्टीसाठी ठेवली होती, मला वाटलं तुम्हाला अवॉर्ड मिळेल आणि त्यावेळेस घालेल, पण आता मात्र ती घरी देखील मी घालू शकत नाही. आता त्या साडीचं काय करू, आता ती साडी मला नाही घालू शकत आणि तुमच्यासोबत नाही येऊ शकत, कारण की आता हे सागरला अवॉर्ड मिळत आहे, तुम्हाला नाही. आणि पार्टीसाठी मी ती साडी ठेवली होती, पण आता तिचा काही उपयोग नाही. मी का अजून हर्षचे हर्षला चिडवून देते. तेव्हा हर्ष म्हणतो की हे सागरला अवॉर्ड खरं मुक्ताच्या त्या मित्रामुळे मिळालेलं आहे आणि मुक्तामुळेच त्याने त्याला अवॉर्ड मिळवून दिला आहे. तेव्हा इथे मिहिका म्हणते तसं काही नाही, मुक्ताचा तो बालपणीचा मित्र आहे. आणि मग इथे हर्ष मात्र म्हणत असतो की नाही, मुक्ता आणि आशेमध्ये काहीतरी आहे म्हणूनच हे अवॉर्ड त्याला देण्यात आलेलं आहे. सागरला खुश क मुक्ता मुक्ताला खुश करण्यासाठी आशय हे सगळं करत आहे आणि मला माहिती आहे.
आणि मग सागर आणि मुक्तामध्ये इथे हर्ष पण दुरावा निर्माण करत आहे आणि अशय आणि मुक्ताच्या नात्याचा वेगळाच अर्थ सगळेजण काढत आहे. आणि आता असेच पुढील भागामध्ये सुद्धा हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे इंद्रा आणि सगळे ब बसलेले असतात. इंद्रा म्हणते, आता काही ख खरं नाही, आता ह्या लकीला आरतीसोबत लग्न करावं लागेल आणि किती मोठी घोडचूक करून ठेवलेली आहे हिने आणि सगळं घराचं वाटोळं केलं आहे या लकीने. तेव्हा लकी म्हणतो, अगं मम्मी ऐकून घे, यामध्ये मला त्या आरतीसोबत लग्न करायचं नाही, मी किती वेळेस तुम्हाला सांगितलं आहे पण आणि ती तिने ही केस केलेली आहे. आणि मग इथे सगळेजण बसलेले असतात. मुक्ता खूपच खुश असते. मुक्ता बाहेर येते हॉलमध्ये, तेव्हा ती सगळ्यांना सांगते की इथे सागरची एक अवॉर्डसाठी निवड झालेली आहे, बिझनेस अवॉर्ड सा सागरला मिळणार आहे आणि ही आनंदाची बातमी सगळ्यांना घरच्यांना देते. सगळे खूप खुश होतात. तेव्हा इथे सागरची बहीण म्हणते की मी सागरदादा तुझ्यासारखाच खूप अभ्यास करत आहे आणि तुझ्यासारखंच मला बनायचं आहे. मग इथे आदी आणि सईसुद्धा सागरला कॉंग्रॅच्युलेशन करतात. इथे स्वातीसुद्धा सागरला कॉंग्रॅच्युलेशन करत असते आणि सगळे खूप खुश होतात, कारण की सागरने खूप मोठं नाव कमवलेलं असतं. तेव्हा सागर इथे इंद्राचं इंद्राच्या पाया पडतो. इंद्रा म्हणते की खरंच सागऱ्या, तू खूपच मेहनती आणि खूपच जिद्दी आहे आणि तुला हे सगळं देवी आईच्या कृपेने मिळालं आहे. खरंच तू किती मेहनती ह्या घरासाठी, आमच्यासाठी खूप काही तू केलेलं आहे आणि ह्या घराला बांधून ठेवण्यासाठी तू किती काही करत आहे. खरंच एकीकडे तू आहे आणि एकीकडे हा आहे. काही जण घराचं नाव ग गमवत आहे आणि काही जण नाव कमवत आहे. खरंच सागऱ्या, तू खूपच छान नाव कमवलं आहे आणि बघ ना आता एकीकडे किती ना ह्यानी बदनामी केली आहे लकीने आपली, पण ह्या घराच्या मेहनतीसाठी, ह्या घराला उभारण्यासाठी हे सगळं मेहनत तुझी आहे सागर. खरंच असाच तू खूपच यशस्वी हो, हीच माझी देवी आईला प्रार्थना आहे. आणि सागरला इथे आशीर्वाद देते इंद्रा. आणि सागर म्हणतो सागर म्हणतो की हे सगळं तुझ्या आशीर्वादाने झालं आहे, तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आणि इथे इंद्राच्या डोळ्यात अश्रू येतात आणि इथे सावनी सावनी सागरचे कान भरून देते की हे अवॉर्ड तुला आशयमुळे मिळालं आहे. आणि दोघं इथे मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी आलेले आहे. दोघंही एकत्र वेळ घालवत आहे. सागर त्याच्या डोळ्यांनी बघतो की अशय आणि मुक्ता एकत्र वेळ घालवत असतात. आता पुढील भागामध्ये पुढील भाग बघण्यासाठी खूपच मनोरंजन असणार आहे. सागर आणि मुक्ताच्या नात्यावर दुरावा येणार आहे.